मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. पण नेमकं काय याचे डिटेल्स आहेत ते आपण समजून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ही लाडकी बहीण योजना यापूर्वी मध्य प्रदेश शासन चालवत होतं, परंतु आता ही या येत्या अर्थसंकल्पापासून महाराष्ट्रामध्ये देखील लागू करण्यात आली आहे आणि या माध्यमातून महिलांना मिळणार किमान 1500 मिळणार आहेत 1500 रुपये दरमहा. तर काय आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना? तर महाराष्ट्रामध्ये राबवली जाणार आणि या संदर्भात संपूर्ण माहिती. मित्रांनो, पाहायला गेलं तर मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही साधारणतः सुरुवातीला मध्य प्रदेश सरकारमध्ये राबवण्यात आली, परंतु आता ही महाराष्ट्र सरकारमध्ये देखील राबवण्यात येणार आहेत आणि याच्या काय असतील अटी ते जाणून घेऊया. मित्रांनो, या योजनेची घोषणा या पावसाळी अधिवेशनात करण्यात आली आहे. दारिद्र्य रेषेखालील महिलांना दर महिन्याला 1200 ते 1500 रुपये दिले जाणार आहेत आणि या योजनेअंतर्गत काही निकष ते पुढीलप्रमाणे आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील 60 वर्ष वयोगटातील महिला, घटस्फोटित विधवा, परित्यक्त्या महिलांना आर्थिक सहाय्य म्हणून दर महिन्याला 1200 ते 1500 रुपयाच्या त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आणि या ठिकाणी पाहायला गेले तर ही योजना सुरू होणार की नाही यावर म्हणजे अजून कोणकोणते अधिकृत मित्रांनो, ही योजना सुरू झाली तर वार्षिक 15 ते 20 हजार कोटीचा राज्य सरकारवर बोजा येणार आहे आणि या ठिकाणी लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर मतदारांना आकर्षित करण्यासाठी राज्य सरकारकडे सुरू असल्याच्या ठिकाणी दिसून येते. आणि मध्य प्रदेशमध्ये राबवली जाणारी लाडली बहीण योजना ही तर महाराष्ट्रामध्ये देखील राबवली जाऊ शकते का? कारण मध्य प्रदेशमध्ये ही योजना चालू होती आणि महिन्याला दरमहा 1500 रुपये मिळू शकतात का, ही खरंच पाहण्यासारखे असणार आहे. मित्रांनो, या पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थमंत्री श्री ajitpawar यांनी आपल्या अर्थसंकल्पात ही योजना मांडलेली आहे. हिचं यश आणि येणाऱ्या कालखंडामध्ये निवडणुका असल्यामुळं ही योजना लागू केली आहे असे विरोधक म्हणतात, परंतु ही योजना वरील डिटेलप्रमाणे आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.